मेरे जिले के अंदर एक रुपया ही नहीं दिया सर, क्यों? अगर 50,000 करोड़ तुम्हारा टैक्स होता है और मुझे एक रुपया ही नहीं मिलता, ये खेदजनक बाब है जिले के अंदर sir. 2 minute, 2 Minute sir.
Please try to conclude. Shri Bajrang Sonavane ji.
मुझे आपने बोलने का मौका दे दिया. मैं एनसीपी शरद पवार पार्टी से हूँ. आदरणीय शरद पवार साहब से कृपा से मैं ये सभागृह में हूँ. मुझे बहुत खेदजनक बात ये बजट पे बात करते टाइम पे बोलना है कि महाराष्ट्र के वित्त मंत्री जो डेप्यूटी सीएम थे, उनका निधन 14 दिन पहले हो गया. इस सभागृह में ये सदस्य थे. पहले मैं उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पण करता हूं. और माननीय अध्यक्ष जी, मैं सन 2026-27 या अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभारी आहे. महोदय, यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये सरकारचा कोणता स्पष्ट दृष्टिकोन, ठोस धोरण किंवा देशवासियांसाठी काहीतरी करण्याची ठाम इच्छाशक्ती दिसून येत नाही. की माझ्याकडं हे जे माझ्या जिल्ह्यामधलं रुग्णालय, या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या पूर्वी 50 विद्यार्थ्यांचा स्टाफ होता त्याची मर्यादा वाढवली, 50चे 100 केले, 100चे 150 झाले, पण स्टाफ मात्र जे नर्सेस, जे डॉक्टर्स जे आहेत ते फक्त 50 प्रमाण आहेत. आज 150 संख्या जर झाली असली विद्यार्थ्याची आणि ओपीडी पहिली जिथं 500 होती तिथं आता 5000 ओपीडी झाली, पण तिथला तुमचा जो स्टाफ आहे ते वाढत नाही, त्याच्यामुळे औषधाची कमतरता आहे. त्या समितीचा अध्यक्ष पण मी जिल्ह्यात आहे, पण त्या समितीचा अध्यक्ष असताना सुद्धा मला तिथं सांगितलं जातं की औषधं नाहीत. याच्यासाठी सुद्धा सरकारनं गांभीर्यानं बघितलं पाहिजे असं मी सरकारला विनंती करतो. या अर्थसंकल्पातील सर्वात हास्यास्पद बाब म्हणजे शहरी आर्थिक क्षेत्र क्रमांक 39 तब्बल 11 वर्षानंतर सरकारला टियर 2 व टियर 3 शहरी देशाच्या प्रगतीत योगदान देऊ शकतात हे कळले. याचा अर्थ गेली 11 वर्षे नागरिकांना दुय्यम, शहरी नागरिकांना दुय्यम दर्जाची वागणूक देण्यात आली, हीच सरकारची अप्रत्यक्ष कबुली आहे. महोदय, माझा जिल्हा तसा विचार केला किंवा मी ज्या जिल्ह्यातून येतो तो जिल्हा ग्रामीण भागात आहे. महोदय, माझ्याकडे माझी जी ओळख आहे कि किसान का बेटा बोल के मेरी पहचान है, इसलिए मैं रिक्वेस्ट करता हूं सर की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कृषी प्रधान देशामधल्या माझ्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही माझी मागणी. काजू आणि चंदन अशा सर्व चर्चेला उल्लेख अर्थ संकल्पात करण्यात आला. काजू हा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहे आणि चंदन उत्पादक दक्षिण भारतातील शेतकरी आपल्या मालाच्या विक्रीसाठी त्रस्त आहेत.
हे किती लाजीरवाणी घटना आहे की आपल्याला जे तुम्ही लावायला सांगताय, प्रोत्साहन देताय आणि परत पुन्हा माल विक्रीला तुम्ही चालना देत नाही किंवा माल घेत नाही, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. माननीय महोदय, माझा जिल्हा ग्रामीण आहे, माझा मतदारसंघ ग्रामीण भागाचा येतो. ग्रामीण भागाच्या ह्याच्यासाठी आपण जर विचार करायचा झाला तर आमच्याकडे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांनी 14 ते 19 या काळामध्ये सरकार होतं त्यांचं, त्यावेळेस त्यांनी वॉटर ग्रेड ही योजना मी माझ्या बीड जिल्ह्यासाठी आणेल अशी एक घोषणा केली. पण आज तब्बल 11 वर्ष झालं तरी पण काहीही नाही. माझ्या या जिल्ह्यासाठी वॉटर ग्रेड नाही, पण आहे त्या प्रोजेक्टमधून पाणी द्या, गावोगाव ते पाणी आलं पाहिजे. माझं उजनी धरणातलं पाणी आमच्या मांजरा धरणात आलं पाहिजे, मांजरा धरणाचं पाणी जिल्ह्यात फिरलं पाहिजे. याच्यासाठी लागणारा निधी माननीय अर्थमंत्र्यांनी या बजेटमध्ये माझ्या जिल्ह्याला द्यावा ही माझी विनंती आहे. महाराज अध्यक्ष महोदय, लखपती दीदी योजना केवळ निवडणुकी पुरती केंद्रीय घोषणा ठरली आहे. देशातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र अजूनही त्यासाठी सरकारचं कोणतंही ठोस पाऊल नाहीये, कुठलं धोरण नाही. महिलांसाठी अन्याय, महिलांसाठी अत्याचार, दर दिवस रेप्स एवढे प्रकार घडतात, सरकार त्यांना कुठं ठोस असा निर्णय घेऊन त्यांना संरक्षण देत नाही. महोदय, एवढेच नाही तर सरकारच्या बऱ्याच योजना आहेत. आता अर्थमंत्री गेलेत, मला त्यांना विचारायचं आपल्या माध्यमातून की सरकारची PMGSY म्हणजे ग्रामीण विकास या अर्थ प्रचंड कमतरता आहे.
Yes, now.
Sir 2 minute में कंक्लूड करता हूं प्लीज. PMGSY नावाची योजना जी सरकारची आहे, या PMGSY योजनेचा टप्पा 3 एकाही कामाला मंजुरी नाही. आज 2 वर्ष मी खासदार होऊन झाले, एकाही कामाला मंजुरी नाही. One single work no sanction sir. इसलिए मैं कहता हूं कि सब जल्द से जल्द ये देना चाहिए. सर, सरकार की और एक घोषणा है, हर घर घर जल और नल, ये योजना के अंदर 50 करोड़ रुपया पिछले बजट में से खर्चा नहीं हुआ और मेरे जिले के अंदर 1 रुपया ही नहीं दिया. सर क्यों? अगर 50,000 करोड़ तुम्हारा टैक्स होता है और मुझे 1 रुपया ही नहीं मिलता, ये खेदजनक बात है. क्योंकि अपोजिशन वाला MP है बोल के नहीं दिया है क्या? ऐसा मेरा सवाल सरकार से है, मेरा रिक्वेस्ट है सर.
Yes, now.
सर 2 मिनट मेरा समय है मेरे पार्टी का, उतना दे दीजिए प्लीज. और सर मेरे जिले के अंदर टेक्नोलॉजी पे आप बोल रहे हैं 21 भारत, अभी क्या क्या करना है, भारत 1 नंबर पे लाना है, कौन से टाइप पे लाना है सर? ये टेक्नोलॉजी के क्षेत्र में मेरे अर्थ संकल्प है, इसमें मेरा जो जिला है, जिले के अंदर sir 2 minute sir please 2 minute.
Please try to conclude.
मैं जो मेरे 400 गांव खेड़े हैं वहां अभी भी BSNL का टावर नहीं है और दूसरे कौन से के कंपनी का टावर नहीं। मैं सरकार से रिक्वेस्ट करूंगा कि मेरे जिले के अंदर वो देना चाहिए. रेल के बारे में बहुत जिक्र KIA sir, rail bullet train ले लिया, बुलेट ट्रेन 1000 करोड़ 1 लाख करोड़ का बजट 2 लाख करोड़ कर दिया, क्यों? और मेरे इधर कुछ क्या किया है? हमारे महाराष्ट्र के अंदर खाली अर्बन के लिए सरकार चलती है, रूरल के लिए क्यों नहीं है? मेरे जिले के अंदर जो मेरा एक सेकंड, मेरे जिले के अंदर एक ही प्रोजेक्ट की मांग थी मेरी, और सरकार से अर्थमंत्री से मेरे रिक्वेस्ट है, मेरा जो धाराशिव से लेके बीड़, बीड़ से लेकर संभाजीनगर का रेल मार्ग, इसी के लिए कुछ ना कुछ बजट की तरतूद होना चाहिए.
Thank you. Thank you.
और ये गरीब के किसान के बेटे के जो मतदारसंघ उसी के लिए अर्थमंत्री दे देंगे.
धन्यवाद Shri Rahul Kaswan.
Sir, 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 last last second, last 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 sir. या अर्थसंकल्पात देशाच्या, मी लास्ट बोल रहा हूं, शेवटी एवढंच म्हणेन की या अर्थसंकल्पात देशातील जनतेला पूर्णपणे निराश करणारा आहे. जुन्या घोषणाचे मिश्रण करून घाईघाईत तयार करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्प आम्हाला या गोष्टीतून काहीच मिळणार नाही.
Thank you, thank you.
मी माझ्या सर एक लफ्ज खाली एक सरकार के लिए सर.
Shri Rahul.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.